तर मंडळी, आता आमच्या घराकडून पालखी निघाली आहे बघा आणि आता जाते काकांच्या घरी. नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांच्या सरसे स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत स्वामींची पालखी. तर आज आमच्या घाडीवाडी आणि इंद्रवाडीमध्ये स्वामींची पालखी आली, ती तुम्हाला मी दाखवतो आज कशी काय आली होती. आणि सुंदर असा आज स्वामींचा आज आपल्याला दर्शन होणार आहे आणि भक्तिमय वातावरण आपल्याला आज पाहायला भेटणार या पालखीमध्ये. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो पालखी स्वामींची कशी काय आली होती. तर मंडळी, आता पालखी आमच्या घाडीवाडी आणि इंद्रवाडीमध्ये आली आहे आणि आता पालखी तुम्ही आता आवाज ऐकू शकता, इंद्रवाडीतून आता घाडीवाडीमध्ये येते. तर आता पालखी घाडीवाडीमध्ये जाते. तर आता तुम्हाला मी दाखवतो इथून एक पालखीचा व्ह्यू. आणि आज स्वामींचं पालखीचं वातावरण सुंदर असं वाटतंय आणि आज तुम्हाला भक्तिमय वातावरण दाखवतो स्वामींच्या पालखीचं. तर दोन्ही वाडीमध्ये पालखी दर्शनासाठी फिरणार आहे आणि नंतर वस्तीसाठी थांबणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठे वस्तीसाठी थांबणार आहे वगैरे. तर आता आमच्या वाडीतील शुभम गाडी यांच्या घरी आता ही पालखी जाते. तर आता तुम्ही बघू शकता समोर, त्या समोरून पालखी घेऊन येत आहेत बघा. तर आता समोर बघू शकता स्वामींची पालखी. आता तुम्हाला स्वामींचं दर्शन घडवतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ
हो
दिगंबरा तुमच्या घर खड्या हडेल हा हा
हा खाली आहे एकदम पहिलाच, एकदम पहिला लास्ट खाली. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.
सरळ सरळ राहा, असे राहा. दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
तर मंडळी, आता पालखी आमच्या वाडीच्या बरोबर आता मध्यभागी येते. आता लाईटचं पोल आहे तिकडे. तर आता इथून पालखी बरोबर आता या साईडला गेलेली आणि त्याच्यानंतर मागच्या घराकडे. तर आता पालखी इथून येते या घराकडनं. तर बघू शकता. आणि आज खास करून तुम्हाला वाडीतील घरं दाखवायला मला भेटली, कारण व्हिडिओ बनवला नव्हता या अगोदर कधी. तर आज स्वामींच्या पालखीवेळी तुम्हाला आज आम्हाला आज तुम्हाला आमची वाडी बघायला भेटेल. तर बघू शकता आमची सुंदर अशी वाडी. आणि आज वाडीमध्ये स्वामींची आज पालखी आली, त्यामुळे वातावरण मस्त आहे. तर आता बघू शकता, तर खूप छान वातावरण वाटतं बघा स्वामींच्या पालखीचं. तर आता तुम्हाला जवळून स्वामी दाखवतो.
दिगंबरा दिगंबरा
तर मंडळी, आता <clears throat> पालखी या घराकडे घेत आहेत या समोर इथे, आणि त्याच्यानंतर जाणार आहे या साईडला.
नाही.
तर या साईडला नंतर पालखी जाणार आहे. तर आता या साईडला पालखी जाते.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर मंडळी आता वाडीतून पालखी पुढे आले आणि आता पालखी या साईडला जाते बघा. तर आता समोरच्या घरात पालखी जाते इकडे वरती आणि मग येणार या साईडला.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 दिगंबरा.
पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ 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 दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे वादग्रह.
विलेपनार्थ गंधपुष्पाणि समर्पयामि. श्री गुरुभ्यो नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री ज्ञानेश्वरी देवताभ्यो नमः. गंधपुष्पाणि समर्पयामि. विलेपनार्थ दुर्वापत्रेणि समर्पयामि. श्री गुरुभ्यो नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री ज्ञानेश्वरी देवताभ्यो नमः. विलेपनार्थ तुलसीपत्राणि समर्पयामि. विलेपनार्थ बेलपत्राणि समर्पयामि. श्री गुरुभ्यो नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री ज्ञानेश्वरी देवताभ्यो नमः.
विलेपनार्थ
पुष्पमाला समर्पयामि.
विलेपनार्थ
पुष्पमाला समर्पयामि.
हात जोडा.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. श्री गुरुभ्यो नमः. श्री गोपालकृष्णाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री ज्ञानेश्वरी देवताभ्यो नमः.
कोळा.
धूपं दीपं समर्पयामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धूपं दीपं समर्पयामि.
तर मंडळी, आता आमच्या घराकडून पालखी निघाली आहे बघा आणि आता जाते काकांच्या घरी.
चंद्रभागेच्या काठी मांडला.
मी मागे घेतो.
तर मंडळी, आता आमच्या घराकडून पालखी निघाली आहे बघा आणि आता जाते काकांच्या घरी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कोटी ब्रह्मांड नायक आचार्य योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
विठ्ठला पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, माझ्या श्री गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, माझ्या श्री गुरुरायाची, माझ्या श्री गुरुरायाची, माझ्या सद्गुरुरायाची, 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 माझ्या श्री गुरुरायाची, माझ्या सद्गुरुरायाची. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
योग तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा, नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या त्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आरती फिरवा जरा.
छान.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला की आज स्वामींची पालखी आमच्या वाडीमध्ये कशी काय आली ती. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन आला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.